श्री स्वामी समर्थ. पितृपक्षाच्या 15 दिवसात पाळा हे 8 नियम. पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबत पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावे लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत ते आपण बघूया. कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, तसेच कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नयेत, ही सगळी माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. तर बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता येऊन गेले आहेत, तर लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष हा सुरू होत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं जातं, म्हणजे त्या गोष्टी करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात, तर काही काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध, तिथी असे अनेक विधी केले जातात. पितृपक्षामध्ये पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे 15 दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणूनच याला पितृपक्ष म्हणतात. आता पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या पृथ्वी तलावावर कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या 15 दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे, तर काही चूक होणार नाही याची काळजी देखील घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचे स्मरण करणे किंवा पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या पूजेच्या वेळी काही अर्थ नाही. तसेच लक्षात ठेवलं पाहिजे की वर्षभर आपल्या पितरांची सेवा खरंच आपण करत आहे का, किंवा मी दर अमावस्येला किंवा पौर्णिमा तिथीला पितरांचे स्मरण करतो का, हे पाहिलं पाहिजे. तसेच आपापल्या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पितर त्यांच्यामुळे आज आपण आहोत हे कळतं. म्हणून ते नसते तर आपणही आज नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे आम्हाला उपकार आहेत, म्हणून आपल्याला त्याची आठवण करायची असते. त्यांचा उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपल्याला आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होतात. तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील किंवा मुलं अभ्यासात हुशार नसतील किंवा हट्टीपणा चिडचिडापणा हे खूप करत असतील किंवा अजिबात ऐकत नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना, तर त्याच्यामागे पितृदोष हे सगळ्यात मोठे कारण असतं. बघा, आपल्याला सगळ्यात सर्वसामान्य माणसांची इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत किंवा आपले जे होऊन गेलेले पूर्वज आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, ते जे काही त्यांना दोष पाप केलेले आहे त्यांचेसुद्धा त्या दोषांचेसुद्धा आपण कुठे ना कुठेतरी ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचेसुद्धा आपण कुठेतरी धारक असतो, म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष असे म्हणतात. म्हणजेच आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पापं केलेले असतील, ते तर झालं, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात किंवा पाप त्यांच्याकडून झालेले असतात तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच तो पितृदोष आपण घालवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते आपण पाहूया. तर पितृपक्ष जे आहे तर ते 18 सप्टेंबरपासून सुरू झालेलं आहे आणि 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्या आहे. तर या 15 दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पितृ आपल्यावर प्रसन्न होतील, तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. तर दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी किंवा त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या गाईला, कुत्र्याला, कावळ्यांना, तुम्हाला जे काही मुख्य जनावर आहे त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोट्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, तसेच पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आलेले, तर त्यांना अजिबात हुसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही त्याला खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचे आहे. म्हणजेच दानाला इथे खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही करू शकता, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पितृ खूप प्रसन्न होत असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तसेच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही आहे. म्हणजेच बघा कोणतं तर लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घरात काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभकार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही, ते करणं अशुभ मानलं जातं. आता तुम्ही बघा काय करू शकतात, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात, तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. पण नवीन कपडे किंवा या काळामध्ये आपण घेतलं तर देखील वस्त्रदान करू शकतो. नवीन कपडे वगैरे घेणं या काळामध्ये अशुभ मानलं जातं किंवा शुभ कार्य जे तुम्ही सांगितलेलं आहे लग्न वगैरे, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला शुभ असतात. त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत या पितृपंधरवड्यामध्ये. तसेच या पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला आणखी बऱ्याच गोष्टी करायच्या नाही आहेत. म्हणजे त्यामध्ये येते कांदा, लसूण शक्यतो खाल्ला जाऊ नये आपल्याकडून. या नियमांचं देखील पालन करायचं आहे. पण काही लोक हे पाळतात, काही लोक पाळत नाहीत. त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्याला पितरांचा असतो आणि शुभ समजला जातो. त्यामुळे या पंधरवड्यामध्ये पित्र पृथ्वी तलावावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पित्र येतात, म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपल्याला राखून ठेवायचा आहे. तसेच बघा, मांसाहार देखील करायचा नाही आहे, कुठल्याही प्रकारचे व्यसनी पण करायचं नाही आहे, खोटं बोलू नये. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये हा आपल्या पूर्वजांचा स्मरण करण्याचा काळ असतो, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी. तसेच आपल्याला आनंद देऊ शकतात त्या गोष्टी आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. तसेच त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान, ध्यान वगैरे सुद्धा करू शकतो. हा जो पंधरवड्याचा काळ आहे तो पितृपक्षाचा काळ, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करण्याचा काळ असतो. तसेच त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. तर तसे बघा, तर श्राद्धामध्ये श्राद्धविधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. म्हणजे यामध्ये गाईला गूळ देणं असेल, किंवा गाईला पोळी देणं असेल, गाईला गवत घालणं असेल, कुत्र्याला अन्नदान करणं असेल, तसेच आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणं असेल. यासोबतच आणखी एक गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडाची फांदी तोडणं, कापणं हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारे झाडं तोडलेली किंवा फांदी कापली असे वागू नये, तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा सुकून जाईल असे पितृपुराणामध्ये सांगण्यात आले आहे. तर हे होते पितृपंधरवड्याचे काही महत्त्वाचे नियम. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.